नमस्कार, Veg Varieties मध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण जेव्हा हॉटेलला जातो तेव्हा बरेचदा ग्रेव्हीच्या भाजीसोबत नान घेतो. मग हा नान बरेचदा ह्याची चव आणि सुगंध बघून आपल्याला असं वाटतं की असाच्या असा रेस्टॉरंट स्टाईल नान आपल्याला घरच्या घरी करता आला तर किती मज्जा येईल ना. होय बरोबर, हाच नान असाच्या असा तुम्ही सेम चव सेम पोत असणारा नान घरच्या घरी अगदी साध्या पोळीच्या तव्यावर देखील करू शकता. फक्त त्याच्यासाठी लागणार आहे योग्य प्रमाण आणि काही सिक्रेट टिप्स. चला तर मग बघूया हा मऊ लुसलुशीत तम्म फुगणारा नान कसा करायचा ते.
रोजची पोळी भाकरी खाऊन आपल्याला नेहमी नेहमी कंटाळा येतो, तर वेगळं हॉटेल सारखं म्हणून आपण आज घरच्या घरी नान करून बघूया. नान रोटी वगैरे असं म्हटलं की आपल्याला थोडीशी भीतीच वाटते, अरे कसं होणार, पण हे काय फार कठीण नाही. त्यातल्या ट्रिक आपल्याला समजल्या की आपण easy पोळी भाकरीपेक्षा हे सोपं आहे करायला. तर आज आपण बघूया. हा आपण मैदा घेतलाय, तुम्ही मैदा गव्हाचं पीठ असं घेतलं तरी पण चालेल. ह्यामध्ये चवीनुसार एक चिमटी मीठ घालायचं, दोन चमचे दही घालायचं, तीन कप मैदा आहे, दोन ते तीन चमचे आपलं दही ज्या मनाने आंबट आहे त्या मनाने घालायचं. दोन चमचे तेल घालून घ्यायचं. या दह्यावर आपण बेकिंग पावडर घालून घेतले एक चमचाभर, पाऊण चमचा आपण बेकिंग सोडा घातलाय. हे दही, सोडा, मीठ, तेल हे सगळं या मैद्याला छान चोळून घेऊया. हे दह्यात दही आणि बाकी सगळे जिन्नस मैद्याला छान चोळून घेतले. आता हे कोमट पाणी आहे. कोमट म्हणजे इतकं की आपण पाच मिनिटं याच्यात बोट बुडवून ठेवू शक-, शकतो इतकंच गरम घ्यायचं, जास्त गरम नाही घ्यायचं. त्यामध्ये हा मैदा आपण ओलसर भिजवून घ्यायचा, घट्ट नाही करायचा. हा बघा आपला हा मैदा असा इतकंच सैल भिजवायचा, आपल्या रोजच्या पोळीपेक्षा थोडा सैल भिजवायचा. आणि असं छान मळून त्याचा गोळा करून घ्यायचा. हे बघा आता हे आपण जे मळून ठेवलेलं पीठ आहे त्यातली अशी एक गोळी घ्यायची. आपण काय फार मोठे करणार नाही, छोटे छोटेच करायचे.
अशी छान गोळी गोल करून घ्यायची. किंचित मैद्याचा पाहिजे तर आपण हात लावायचा, फार नाही लावायचं. आणि हा नान असा जरा लांबच आपण लाटायचा असतो, लांबडा, गोल लाटायचा नसतो. आपण हा इतकं तसा जाड लाटून घ्यायचा, जास्त पातळ नाही, जास्त जाडही नाही, पोळीपेक्षा थोडा जाड. आणि याची भाजायची ट्रिक म्हणजे आपण हा लोखंडी तवा भाजायला घ्यायचा कायम. तो आधी तापवून घेतलेला आहे. आणि हे असं वरच्या बाजूने आपण याला पाण्याचा हात लावून घ्यायचा सगळीकडून. आणि आता हा तव्यावर टाकताना ही पाण्याची बाजू आहे ही आपली अशी तव्यावर आली पाहिजे. वरच्या बाजूनेही थोडासा पाण्याचा हात फिरवून घ्यायचा. आता यावर आपण बटर naan करणार असू तर असं वर बटर टाकायचं, हे छान चोळून घ्यायचं आणि थोडी कलौंजी जी असते ती अशी लावून घ्यायची. आणि हे सगळं आपण छान असं प्रेस करायचं. आता तुमच्याकडे हँडलचा जेव्हा तवा असतो तेव्हा तुम्ही काय करायचं असतं, खालच्या बाजूला असे बबल, वरती असे बबल आले की हँडलने आपण असा तवा हा करायचा आणि असं ह्याच्यावर उलट्या बाजूने शेकवून घ्यायचं असतं. आता माझ्याकडे हँडलचा तवा नाहीये तर या केसमध्ये काय करणार, आता खालच्या बाजूने झालेला आहे, मग आपण तो असा उलटण्याच्या साहाय्याने उलटून घ्यायचा आणि ह्या बाजूने शेकवून घ्यायचा. हा बघा असा छान भाजला गेलाय. ही साईडही मस्त भाजली गेले. आपला हा naan तयार आहे.
तर अशा प्रकारे पांढरा शुभ्र मऊ लुसलुशीत naan तुम्ही देखील घरच्या घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.